मिठाचे शंभर टक्के प्रभावी उपाय, अचानक धनसंपत्ती प्राप्त होईल. नमस्कार मित्रांनो, मिठामुळे जीवनाची चव वाढते, त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष महत्त्व आहे. तसेच घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी खास महत्त्वाचे उपाय आहेत. मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत, जे केल्याने व्यक्ती अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकतो. स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रात वापरल्या जातात. समस्यांवर मात करण्यासाठी मिठाचे वापर ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आले आहेत. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम करतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढवतो. एवढेच नव्हे तर पैशाशी संबंधित समस्या दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे मार्ग मोकळे होतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले आहे, म्हणूनच त्याला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदते. त्यासाठी कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयी संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. तर त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मीठ आपल्या जेवणाचा आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट होतो आणि मीठ नसेल तर पदार्थ अळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. जीवनातील प्रत्येक गोष्टीचा वापर मिठासारखा संतुलित प्रमाणात करावा लागतो. सगळ्यात पहिली गोष्ट जी मिठाच्या बाबतीत आपल्याला करायची आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपून द्यायचं नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एकच पॅकेट ठेवायचे आहे. मीठ बरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत. त्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवू नये. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि ते घेऊ देखील नये. यामुळे परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आणावे. प्रत्येक शुक्रवारी नाही शक्य झाले तर किमान महिन्यात एखादा शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचं आहे. तर आता मिठाचे उपाय आपल्याला अशा प्रकारे करायचे आहेत ते आता जाणून घेऊया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय बुडवून ठेवतो. असे केल्याने शरीरातील थकवा चुटकीसारखा दूर होतो. हाच प्रयोग आपण आंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चित फायदा होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडं मीठ घालून आंघोळ करून पहा. शरीराला आलेली मरगळ, मनावर चढलेला आळस दूर होऊन मन आणि शरीर प्रसन्न होईल. मीठ अस्वच्छता आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. त्याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरामध्ये असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती असलेले जे वलय असते ते सकारात्मक असते तर या कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे अडखळून जातात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते.
बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट होते. एवढा हा प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावस्येला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल वापरायचा आहे आणि त्यात तुम्हाला थोडंसं खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचे आहे जिथे कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये नैसर्गिक मीठ म्हणजे खडे मीठ, चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले असता घरात इतका सुगंध दरवळत राहतो. तसेच छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग टाकून तुम्हाला प्रत्येक रूममध्ये ठेवायचे आहे. प्रत्येक रूममध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवायच्या आहेत आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची आहे जिथून ते कोणाचीही दृष्टीस पडणार नाही. घरातील जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील. हे खडे मीठ वापरल्यानंतर मिठाला जर पाणी सुटले किंवा खडे मीठ पिवळे पडू लागेल तर त्यावेळेस तुम्हाला ते किचन सिंकच्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्याला घरात धनहानी होत असेल तर लक्ष्मी प्राप्तीच्या काळात प्रभावी उपाय आहे. शुक्रवारी करून बघा. तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे पाणी जे आहे ते तुम्हाला निर्मलात टाकायचं आहे आणि हे मीठ जे आहे ते तुम्हाला किचन सिंकच्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.